Pune Nashik महामार्गावर कळंब बायपासजवळ आप्पाच्या धाब्याजवळ इनोव्हा कार व हुंदे वेरणा गाडीच्या झालेल्या भीषण अपघातात 3 जण गंभीररित्या जखमी झाले असल्याची घटना दिनांक 16 डिसेंबर रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. येत्या 8 दिवसात कळंब हद्दीत घडणारा हा चौथा अपघात आहे. शुभम सुनील भालेराव, वय 28 वर्ष, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. श्रद्धा शुभम भालेराव, वय 23 वर्ष, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे इनोव्हा गाडीतील जखमीची नावे असून कृष्णा भीमाजी गमे, वय 28 वर्ष, राहणार अहिल्यानगर हा वेरणा गाडीतील जखमी आहे. 16 डिसेंबर रोजी रात्रीच्या 8:30 वाजण्याच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे नाशिक रोडवरील मौजे कळंब बायपास येथील आप्पाच्या ढाब्याजवळील ब्रिजवर नाशिक लेनवरून इनोव्हा कार क्रमांक MH 12 FV 6932चा चालक हा नारायणगाव कडून मंचरकडे जात असताना आप्पाच्या ढाबाजवळील ब्रिजवर पुण्याहून आळेफाट्याकडे जाणारी हुंदई वेरणा कार क्रमांक MH 02 CD 4798च्या चालकाने दारूच्या नशेमध्ये ताब्यातील कार भरधाव वेगात निष्काळजीपणे चालून समोरील वाहने ओव्हरटेक करताना लेन बदलून समोरून येणाऱ्या इनोव्हा कारला जोराची धडक देऊन हा अपघात झाला. सदर घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक अशोक पिंपळे, सहाय्यक फौजदार निघोट यांनी घटनास्थळी जाऊन यातील जखमींना पुढील उपचारासाठी सरकारी दवाखाना मंचर येथे पाठवून येथील अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. Day today news, Kalamb.
Audio Jungle.